मी लहान असताना माझ्या आईचं बघायचं, आईचं बघूनच आपण पुढं शिकतो म्हणायला, पुढं लग्न झालं सासूबाईंचं बघून. तसंच म्हणलं ह्या महिन्यात नैवेद्य दाखवत असते तर आपण पण का नाही दाखवायचं. तसं मला मंदिर माहिती नव्हतं पहिलं, तर पहिलं नव्हते मी नवीन लग्न झाल्यावर करत, पण आता मंदिर जसं मला माहीत झाले तसं म्हणलं आपण पण करायला चालू करावं, कारण आपल्या मुलींना पण पुढं माहिती झालं पाहिजे ना. कुठलाही सणावाराला आपण स्वयंपाकही करतो, नैवेद्यही दाखवतो, त्याच्यामागे काही कारणं असतात पूर्वजांचे, तसं आपण पुढं चालू ठेवलं पाहिजे, म्हणजे आपल्या पण लेकरांना माहिती होते. जसं आपण बघून शिकतो तसं आपले लेकरं पण बघून शिकले पाहिजेत ना. तसंच त्या दिवशी यांना ऑर्डर आली ती म्हणून हे रिक्षा घेऊन लवकर आलेले होते. म्हटलं चला योगायोगाने सगळ्याच गोष्टी जुळून आलेल्या होत्या. म्हटलं देवाचं दर्शन होऊन जाईल, ऑर्डर कंप्लीट होऊन जाईल. मग यांनी मी स्वयंपाक हे करूच त्यांनी ऑर्डरचं काम कंप्लीट केलं. मग नैवेद्य पूर्ण झाला. हे आम्ही तिघं शरूला पण शाळेतून आणायचं होतं, म्हटलं तवर सगळंच होऊन जाते. 5:30 वाजता शरू पण आलेली होती. मग गेलो आम्ही देवीच्या दर्शनासाठी. मी खाली उतरले की हे सगळेच खाली उतरले, नारळ तसेच विसरून गेले मध्ये. देवबाबाला घेऊन बसलेली होती. मग शरू म्हटली मी आणते बाई जाऊन नारळ, मग तिने घेऊन आली. मग पुढे गेलो आम्ही. थोडीशी जास्त खूप गर्दी नव्हती, थोडीशीच आम्हाला जायला उशीर झाला होता म्हणून गर्दी जरा जास्त नव्हती. आपल्या एखाद एखाद चालू होता, आमच्यासारखेच चुकून माकून राहिलेले. मग यांनी काय घरी चालता चालता नारळ घेतलेले होते, घरी काय सोलायला वेळ भेटला नाही. म्हटले नंबर येऊस तर आपले मी काय बसूस तर करू, म्हटले घेतो नारळ सोलून. आम्ही दरवर्षी जायचो तसं तिथे एक पुजारी काही काका बसलेले असायचे, वयस्कर असायचे आजोबा, पण ह्यावेळेस ते नव्हते, सगळे लेकरच होते, 2-4 लेकरच होते. आणि ते काय करायचे, गडबड करायचे जरा. ते अंडी ते नेलेले सोबत आहे ना, ते वटीत ठेवायच्या पहिलंच ते उचलण्यासाठी, तू उचलू का मी उचलू ह्याच्यासाठी त्यांचे भांडणं असायचे. तर पोरं पोरच असल्या लेकरांचं कसं असतंय माहीत नाही का. गर्दी नसल्यामुळं थोडीशी पूजा आरामात करायला वेळ खूप मिळाला मला. आरामात व्यवस्थित पूजा करून घेतली मी. हे पोराची गडबड चालूच होती, बघत होता खाली काय आहे काय नाही. त्याला पूजा करूच तर सुद्धा दम निघत नव्हता. मग मी व्यवस्थित पूजा हे करून घेतली, दर्शन वगैरे मस्त झालं बघा. मग पोरीने पण दर्शन करून घेतलं, सगळ्यांनी दर्शन करून बाहेर पडलो आम्ही. पुढे एका देवीला जायचं होतं अजून म्हणून मग तिथून डायरेक्ट पुढच्या देवीसाठी आम्ही निघालो. तसंच मग बाबा आमचा म्हणत होता मला रिक्षाच्या खाली उतरायचं. म्हणलं नाही बाबा आपल्याला अजून पुढं जायचं दर्शन करायला देवीच्या, जय बाप्पा राहिलाय म्हणलं अजून एक. हे पुढच्या जय बाप्पाला आलो, तिथं पण जय बाप्पा करून घेतला मस्त. तिथं पण गर्दी नव्हती, काय नव्हती. आम्हाला उशीर झाला होता ना, त्याच्यामुळं दोन्ही ठिकाणी आम्हाला गर्दी काही जाणवलीच नाही. ते एक निवांत झालं. उशिरा गेल्याचा तो एक फायदाच झाला म्हणायला आम्हाला. मला वाटलं होतं उशिरा जाते तर नाही का अंधार बिंधार पडतोय, पण नाही, सगळं व्यवस्थित झालं उलटं लेट गेल्यामुळं. इथं पण ओटी आणली होती मी ह्या देवीला पण, या देवीला पण ओटी भरली, नैवेद्यही दाखवला. देऊ आणि शरू मागून गोंधळ घालायला लागला. मम्मी किती वेळ लावायला लागलीस म्हणले, आवर ना पटापटा. म्हणलं अगं झालं बाई. ते म्हणले अगं पाय दुखायला लागले आम्ही मागं उभारून उभारून. म्हणलं बरं. मग दर्शन घेतलं आणि मी साईडला झाले. त्यांना म्हटलं घ्या बाई तुम्ही आता दर्शन. मग त्या दोघा तिघांनी दर्शन घेतलं.
आणि नारळ ओवाळून बाहेर फोडायला नेला होता. लगे आत महादेवाची पिंड होती तिथं, म्हटलं तिथं पण, कारण मी येताना नैवेद्य हे सगळं जास्तच आणलं होतं, मला माहिती होतं इथं महादेवाची पिंड आहे, दोन नंदी आहेत ती, मग सगळ्यांसाठीच नैवेद्यही जास्तच बनवून आणलेले होते. बाबू तेवढ्यात म्हणला मला जय करायचं आहे, म्हणलं चल बाबा जय कर, नाही तर परत भोंगा पसरशील म्हणलं. मग त्यांनी जय केल्याच्या नंतर त्याचे पप्पा बी म्हणले मी बी करतो बाबा, बाबूनी केलंय म्हणले मी पण करणारच आहे जय बाप्पा. मग त्यांनी पण जय बाप्पा करून घेतला. आणि आता आम्ही घरी निघालो तोच आमच्या लक्षात आलं की शरूची चप्पल आम्ही पहिल्या देवीच्या ठिकाणी गेलतो तिथंच विसरली. मग तिकडं रिटर्न गेलो आणि घेऊन आलो. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.